उद्या जत्रा आहे त्याच्यामुळे यांनी तयारी केलेली आहे.
सरपण बिरपण काढून ठेवलंय.
सरपण तोडून आणलंय, नारळ.
हो, मुंडी पण शिजवायची ना?
नको माहिती.
अनुष्का स्कूटी शिकतीये.
शिक गाणे खरंच.
दे मी एक राऊंड.
ए पाडशील.
इकडे अनु स्कूटी शिकतीये.
म्हणजे कसं लावून तिचं वजन केवढं, ते स्कूटीचं केवढं.
आणू तुला एकच उपाय, थोडं खात पीत जाय.
कळ.
याच्यात अंगातच येत भाऊच्या
आता माग माग येऊ दे रिवर्स कर. हँडल अजून आतमध्ये कर, उलटा उलटा उलटा, आतमध्ये आतमध्ये. हा कर. हा काही नाही होत, जपव ना.
ए हसू नको, हसल्यावर मग हे जात, एनर्जी जाती खरंच.
एनर्जी का.
हसल्यावर एनर्जी जाती.
कॉन्फिडन्स जातो, कॉन्फिडन्स.
झाली का, झाली का हाऊस? शिकतच नाही. सायकल शिकल्याशिवाय स्कूटी येणार नाही, पण कसंच बॅलन्स नाही येणार.
पप्पा काय म्हणते? <laughs> कॅमेरा चालू आहे. अनुष्काने आधी सांगून ठेवलं, पप्पा काहीच बोलू नका, पप्पा काय बोलू नका माझ्याविषयी.
धमकी दिली डायरेक्ट ओपन. नाही पप्पा, तुम्ही थोडे जास्तच बोलत असं वाटत नाही का तुम्हाला? असं म्हणेल हा.
अशी म्हणली का बाबू?
हा, कान आहे किती असे फिक्स ठेवलेले.
तुमचे कान तर लय शार्प आहे मग.
तो आता जवळ कानात बोलूनच ऐकू येत नाही, तो आता लय मोठा प्रॉब्लेम आहे.
हा ना.
हा ना.
ते अकरा आणि आत्ता शिकाले ते एवढ्या लवकर आले.
लगेच आले आले खेळायला.
लय लांब बस भेटली का हो? दुस दुसरे नव्हतीच.
हा दुसरं बोल.
अकरा वाजले. या या.
कुठं
आपल्याला घ्यायला लागलं बरं का.
आणि बाईक का बरं नाही आणले
निभाग बॉल आहे तो लागतोय.
ऊन किती होते?
त्याच्यामुळं?
निभाग बॉल आहे मला लागतोय.
अरे काय गेम खेळ.
चला हो, चला, जेवण करून घ्या, उठा, चला ना.
वीरा बसली काका. उद्या आमची जत्रा आहे.
नाही नाही, गाडी ठेवायचं ना.
ऐ शिव, शिव, तू तर पप्पाच्या मांडीवर जाऊन बसला.
इथं लावली तुम्ही.
हा?
काय गेम गेम नंतर खेळ.
ऐ शिवड्या.
आज आमच्या घरी ना जत्रा आहे आणि पप्पांनी नवस केला होता म्हसोबासाठी, तर त्यामुळे मग आज कंदुरी आमच्या इथं आणले आम्ही नाश्त्यासाठी. आणि मम्मी ना भाजीसाठी मसाला बनवते. भाजी ते सगळं बाहेरच बनवणार आहे आणि सगळे गायब आहे आज. बाबाचा फोन घेतला ना, मम्मी
हो चालेल.
मम्मी का मम्मी काय म्हणते का?
देत नव्हती ना
आता कुठे चौकात आहे?
का रे शिव?
पप्पाला पाठवला.
ए शिव, मम्मी देत नव्हती ना फोन, त्याच्यामुळे बाबा लागत होते त्याला फोनसाठी.
मम्मी बोलवती मला. मम्मी बोल, कोण बोलवते? मम्मी बोलवती. बरं मग मम्मी आता का घरी आली का मग हो.
सारखा फोन मागतो, उठला का डायरेक्ट फोन, गेम चालू करून देतो. माव काय का एकटीच आली, दीदी नाही आली का?
नाही.
दीदी तिकडेच नाईट लावून तिला साईडला करून आलो आणि इकडून बाजार नाही जेवढं जाणार आहे ना, बाजार करायचा आहे.
हा छोटा नाही आला ना.
नाही, तो अजून तिकडेच आहे.
तू आलेच नाही अजून.
मग ते हे तर बाजार येईल फोन हे करावं लागेल.
शिवला मग आज काय टेन्शन नाही माव आली तर.
मावलं राहून दे आज.
हम्म मावल ठेवून घ्या.
नेताच यायचं नाही एवढे बाजार आणि ते बाजार बरा जाईल.
राहीन मग ते. तर आता आहे ना इकडं चालू आहे जत्रेची तयारी. अश्विन दिदीने केली भाजी, इकडं शिजवते.
गावात काय कपडे घ्यायचे फक्त.
मी म्हणतो तो चला आपण जाऊ, ते नाही ऐकू राहिले.
हे केला त्यांनी फोन.
ये कुठे आहे का?
इकडे का
हे काय हे
केलाय का फोन?
हा.
इथं भाजी टाकले, थोडं दाखवू शकते का नाही? जाऊ दे नंतरच पाहू आपण. वाफ जाते ना त्याची, शिजते ना ते, जाऊ दे नंतर बघू. इथं ना मी पीठ मळले आणि ताईनं नैवेद्य करायला घेतलंय तिने.
हिने पीठ मळून दिलं आणि लगेच पीठ लाटायला घेतलं नैवेद्यासाठी.
हा शिव तू गावाला येऊन ना आजींला लाडकं करून ठेवलं, एवढं बाहेर एवढं माव आली खेळायचं सोडून.
ए तुम्हाला खेळ ती खेळायला तिथे बॅट बॉल खेळा ना.
तिकडं पुण्याला बाहेर आहे का मैदान? तसं बसत्या का येत्या?
नाही मस्त.
हा ना गरम आहे तू.
कांदा आणि ते ठेवावं लागेल.
आई वीरा किती छान दिसते.
चला चला
काय केलंय, काय काय काय
कांदा काय भाकर काय
जर ये खाली.
कशी दिसते, छान छान दिसतंय, कशी दिसतंय.
चला.
हे काय हे काय लय छान दिसतंय.
नाही नाही थांबा थांबा, येऊ दे ना ते काटे येऊ दे. ये ये इकडे मोबाईल या ना इकडे.
का नाही घेतला मग
उन्हात जायचं आपल्याला, उन्हात जायचं सुरुवात.
फायनली निघाले नैवेद्य घेऊन
एक दोन पोरं घ्या
झालं का?
सगळे.
सोबत.
दादाला घे.
पोरं हा हे पोरांना घ्या दोघांना.
आता
नाही शिवांश राहू देतच,
ए, ते गरम आहे दाजी.
काय करा ना
दादाला आणि माऊला घे.
डोक्यावर घे ना विरू, विरू डोक्यावर घे.
हम्म, बस बस.
बोलावलंय मम्मीनी. डोक्यावर घे, आपल्याला जायचं जे जे बाप्पा करायला जायचं तिकडे.
भाजीला एवढी छान तरी आली.
ते मागा फोन केला तर एक दीड तास लागेल म्हणले ते.
ए चला चला. हा करा सुरुवात वाजायला.
काही नाही, तुमच्या तुमच्या
तुम्हाला माहित नाही का नवसाच
नाही.
सासऱ्याने नवस करेल वीराचा.
हा का नऊ नऊ
हा मग नवस केल्यानंतर ना ज्याचा नवस राहतो का त्याला, आणि ज्याचा नवस आहे का त्याला ड्रेस करावा
हा हा का?
कपडे घ्यावं लागत.
लागतो असं.
मला वाटलं कंदुरीचं हे काही मला.
नाही नाही या इकडे आता तुम्ही इकडे. हा नाही नाही कोणालाच नाही गेला. अरे काय तिथं काय माई माई जत्रा आहे काय? सासऱ्याची जत्रा आहे, मी काय लोकांना फोन करू? नाही नाही आपली नाही भाऊ. नाही नाही हा हो. नाही नाही
आता निघालोय शंकर साठी.
निघाले आता. मोकार मुने मोकार बा मुनाच्या बरी निघाले. काय बाजूला
यांना पुढे निघू दे.
वाजवणार पुढं पाहिजे वाजव.
चला.
अगं ते उन्हामुळं नाही आला.
अगं पाय पडून जाईल ना. सगळे चालले आता, ऊस मोठा झालाय मागच्या वेळेस. ए पाटील
इथं आता आम्ही ना म्हसोबाचं नै म्हसोबाला नैवेद्य दाखवायला आलोय.
किती
लांबून लांबूनच पा.
वर जाय, वर जाय, अशी वर जाय. तिला घे ना जरा, वर जाय ना.
जाऊ दे, आजीने घेतली ना. ते
नाही नाही, ती जाय ना जवळ. तिच्या पुरीला नव्हती थांबली खाली. मग
आजी आहे ना,
आजी आहे ना.
आजी मस्त आहे, मग आई काय
दोन्ही आजी आहे.
नाही नाही, घेऊ नको, वर जाय मी म्हणलोय.
तिथे थांब जरा.
ती घेतला आजी पण आली वीराच्या नवसाला.
ना हा बाबांना एकशे एक रुपये द्या, तिकडून बसलेले.
बाबा बसले. एकशे एकशे एक मावला.
नाही ना, ओ नारळ तर राहिले तिथे.
ए ना कोण धर
गाड्या मोडशी ना.
ते
मावला यांची ठेव कुठे आता.
ते कोणच्या बाजून तू खाली ते कायम जत्रा करते, आपली पहिलीच वारी.
दिल्या भाकरीचे.
दिल्या भाकरीचे काय
चला तुम्ही ठेवायचं काम करा.
पप्पा दक्षिणा राहिली ना बाबांना द्यायची.
हा ना.
हे बाबा बसले त्याच्यासाठी उठणार नाही बरं का दक्षिणा घेतल्याशिवाय.
ये ना खाली, ये ना.
मार्ग आले आले आजीला चिटकलाय. सपना ताई कशी आहे तब्येत?
हा.
आव ना आत्ताच आली जस्ट ती. देवांश तू गाडी खेळतोय. दाजीची काही झाली तब्येत?
अमोल झाली आता जरा शेपमध्ये.
माग माग जास्त झालं ना.
मागं डायरेक्ट अशी ढेर दिसायची.
तुला भारी भारी कपडे घालून येते का?
बाबाला भूक लागली.
भारी भारी कपडे घालून येते स्टायलिश.
हा ना, बहिणीला आणायचं नाही, मला आणायचं नाही एखादा.
जाऊ असंच.
हा दादा एकटीच कपडे घालती बारी बारी, बहिणीला आणायचं का?
लय दिवस झाले ग घेऊन. अगं जायचं होतं मला डीमार्टला,
तुला आणि वीराला कोणते पण कपडे छान दिसते.
मला
बड्डेची काय भारी गत झाली. देवांच्या बड्डेला लाईट गेली, शिवांच्या बड्डेला लाईट गेली.
शिवायच्या पण
पण तुम्ही लाईट व्यवस्था वाट पाहिली होती ना?
हा बाई, नऊ वाजेपर्यंत वाट पाहिली. मग मागून म्हणलं आता करून घेऊ, तेवढ्यात लाईट आली.
आली ना?
आणि दहा पंधरा मिनिटात कसा तरी बड्डे करून घेतला, लाईट गेली.
आमची सारखी जायची बाई पाच पाच मिनिटाला.
नाही, आमची पाच पाच पण आमची पाच मिनिटं जायची, पण ती कशी पंधरा मिनिटं टिकली काय ना. पंधरा मिनिटं लाईट राहील, तेवढ्यात केक कट करून घेतला आणि मग लगेच.
आमचं सगळं थांबणार आहे का? रुकने वाले है क्या?
हा मग.
कितने दिन?
बस पंधरा दिन.
म्हणले बाबा,
बाबा बनवून फोन पाहायचा का?
असं म्हणले का बाबा? ए देवांश पण अरे पायावर गेली का त्याच्या?
त्यांनीच घातली, त्यांना काय गरज होती का ब्रेक दाबायची? पाय पाय द्या माझी, पाय पाय. तशी नाही वडत, त्याची गिअर तुटती, गिअर तुटती त्याची.
बाय
चार्जिंग संपली आता, करा बंद.
बाय. दम
भार्गव, देवांश, गाडी जर माग आली ना का चेन शिंकली.
दम द्यायचे याचे नाही बाई पोरं, भलता भलता काऊर करतील.
आई फोटो काढ बरोबर.
आजीने भार्गवला घेतल्यामुळं
पाय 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 कोण मारलं म्हणजे
लय ते येते का जण.
ते आता असं चालू झालं तर काय पाय.
आता असंच राहणार आहे आजीच्या माग. कृष्णा दिवसभर गायब राहतो, दुकानात जातोय. आणि इथं शिव आणि शिवचे पप्पा आहे ना बॅट बॉल खेळत आहे. आणि शिवला पप्पा आल्यामुळे खूप आनंद झालाय. आणि आता जत्रा झाली आहे, सगळे लोक गेलेत.
आम्ही करू लागलोय ना खास ओनरनी.
आम्ही कुठे गेलो होतो?
हा, मग आम्ही तुम्हाला विचारत आहे, तुम्हाला कसं वाटलं आज?
पण आम्ही कुठे गेलो?
मसाले बिसाले.
का खरं आहे की नाही?
आम्ही सात वाजता गेलो होतो
काल अख्खे कांदे कापून
हा, आम्ही सात वाजता बिगर आंघोळीच जाईल.
बकरू आणायला. काय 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 काय?
इकडे आहे ना आता ट्रेनर ना अनुला गाडी शिकवते.
ए खरंच ते ना तुला दोनच दिवसात गाडी शिकवली.
त्या त्याच ट्रेनरने मला शिकवले होते, आता अनु दीदीला शिकू राहिले.
फक्त हाताची घडी करून उभे राहत होते त्या टायमाला. ते मी पाहिलं ना व्हिडिओ.
हा खरंच बाई खरंच. अगं जागच्या हालत नव्हती, एकाच ठिकाणी उभं राहायचे. मीच ती गाडी पळव चालव. इथं आम्ही सगळे आता बाहेर बसलोय
तिचा हात दुखत होता, हात.
थकली थकली.
ना. अनु आता स्कूटी चालून तिचा हात दुखतोय आणि ढोणे ढोणे काकाकडून हात दाबून घेऊ राहिले.
ती मग एकशे शंभर किलोच्या वर गाडी कशी कशी विषय आहे काय?
आणि तो वजन
तीस किलो, पस्तीस किलो.
पस्तीस चौतीस.
आणि उच.